नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. आज एका वेगळा विषय घेऊन मी तुमच्यापर्यंत आलो. अनेक शेतकरी मित्रांना मला सांगितलं की भाऊ, आपल्याकडे शेतात शेती काम करताना अनेक प्रकारचे साप त्या ठिकाणी दिसतात. तर त्याच्यामध्ये एक म्हणजे रसेल वायपर घोणस. तर याचं सध्या सोशल मीडियावर फार चर्चा चालू आहे त्या ठिकाणी. तर याच्यावरती एक व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, माझ्या सापावरती अनेक मागच्या 4-5 महिन्यामध्ये 3-4 व्हिडिओ आहेत, परंतु रसेल वायपर घोणस वर अनेक सोशल मीडियावर व्हिडिओ दिसतात की महाराष्ट्राला पडलेला विषारी विळखा, अमक अमक बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी दिसतात. तर बघा, वन्यजीव संरक्षण कायदा 1972 जो आहे त्याच्यामध्ये संरक्षित जीव म्हणून बिबट्या आणि अनेक प्राणी त्याच्यात घेतले. तर त्याच्यामध्ये रसेल वायपरला देखील त्याच्यामध्ये इन्क्लूड ऍड केलेलं आहे. तर ह्या कायद्याचं संरक्षण असल्यामुळे ह्या प्राण्याला आपण सोशल मीडियावरती मारताना फोटो टाकणं किंवा हे करणं ह्या मोठा त्या ठिकाणी गुन्हा आहे. तसं जर बघितलं तर बिबट्या आणि रसेल वायपरनी दरवर्षी हजारो लोक, लाखो लोक मृत्युमुखी पडतात, परंतु कायद्याने त्याला संरक्षण असल्यामुळे आता ह्या रसेल वायपरचं आपण बघतो की भारतामध्ये मित्रांनो 4 प्रकारचे विषारी साप आढळतात. तर महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने 4 आढळतात. त्याच्यापैकी म्हणजे इंडियन कोब्रा, दुसरा म्हणजे पटेरी मण्यार, फुरसे आणि रसेल वायपर म्हणजे गोनस. आता भारतामध्ये जे काही विषारी साप आहे, ओरिसा वगैरे आसाम त्या साईडला जो किंग कोब्रा आढळतो तो महाराष्ट्रामध्ये आढळत नाही. त्याची लांबी 18 ते 19 फूट इतकी असते. परंतु महाराष्ट्रामध्ये जे काही 4 विषारी साप आहे त्यापैकी पहिला म्हणजे किंग इंडियन कोब्रा, जो न्यूरोटॉक्सिक त्याच्यात प्रकारचं पॉइझन असतं. दुसरा म्हणजे पटेरी मण्यार, त्याच्यात देखील नागापेक्षा 13 पट जहाल विष असतं, म्हणजे जास्त विष सोडतो, तो देखील न्यूरोटॉक्सिक असतं. फुरसे आणि घोणस याच्यामध्ये हिमोटॉक्सिक म्हणजे किंवा सायटोटॉक्सिक नावाचं त्यात विष असतं. तर आता ह्या घोणस सापाबद्दल आपण त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. स्क्रीनवरती बघा. तर मित्रांनो बघा, हा जो घोणस साप आहे, या घोणस सापाबद्दल आज जो आपण माहिती घेणार आहे, तर भारतामध्ये सर्वाधिक मृत्यू घडवण्याचं जे काही काम होतं सापामार्फत, तर घोणस सापातून सगळ्यात जास्त मृत्यू ओढवले जातात. त्याला इंग्रजीमध्ये रसेल वायपर असं म्हणतात. तर मित्रांनो, हा भारतातील 4 विषारी सापापैकी एक. भारतात त्यानंतर श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश आणि भारतीय उपमहाद्वीप म्हणजे चायना वगैरे भागात देखील तो आढळतो.
आता त्याची ओळख जर म्हटली तर बघा मित्रांनो, त्याच्यासारखे सिमिलर असणारे अनेक साप आहे आपल्याकडे, म्हणजे बिनविषारी देखील असतात, परंतु ते घोणस सारखेच दिसतात. तर हा साप जाड शरीर असते त्याचे, त्रिकोणी डोके, पिवळसर तपकिरी भुरकट किंवा लालसर कलरचा आवाज आणि कुकरच्या शिट्टीसारखा आवाज देणारा हा साप आहे. तुम्ही स्क्रीनवर बघा कशा पद्धतीने तो आवाज देतो आणि इंग्रजी यस आकाराच्या वेटोळा घालून तो त्या ठिकाणी बसतो. आता मित्रांनो की बघा, काही याच्यात असं सांगितलंय की साधारणपणे पायनल फॉर्मेन असतो मेंदूच्या त्याच्या डोक्यामध्ये, तर हा याला सेन्स असतात. जर तुम्ही मानवी डोळ्याची रचना जर बघितली तर 350 नॅनोमीटर ते 750 नॅनोमीटर इतक्या वेवलेंथने आपण बघू शकतो. परंतु साप, मांजर आणि घुबड हे 2000 ते 2500 नॅनोमीटरने मेगाहर्ट्स व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सीने बघू शकतात. म्हणून हे प्राणी सेन्सर जे काही गॅमा किरणे किंवा अल्ट्राव्हायोलेट किरणे, एक्स रे किरणे किंवा अंधारामध्ये देखील पाहण्याची क्षमता यांची असते. इन्फ्रारेड कॅमेरेचे, सॅटेलाइटचे कॅमेरे बनवले शास्त्रज्ञांनी, तर जो ब्लॅक मांबा साप आहे या सापाच्या डोळ्यांच्या रचनेवरूनच सॅटेलाइट कॅमेरे बनवले. तर मित्रांनो बघा, अतिशय गूढ सापाबद्दल जर बघितलं तर प्राचीन इतिहास सापाचा जर बघितला तर भारतामध्ये सापाला अतिशय पूजनीय म्हटलं गेलेलं आहे. जसं सात नागांमध्ये शेषनाग, अनंत, वासुकी इत्यादी जे होते, पुराणामध्ये सापाला पूजनीय म्हटलं गेलेलं आहे. आणि साप मारणे हे पितृदोषाचं लक्षण आहे. त्याच्यात नागनारायण बली देखील विधी आपण करतो. जर आपल्या पितरांनी कोणी नाग जर मारले असतील तर ते दोष लागतो, त्याच्याकरता पितृदोष लागतो. म्हणून सापांना संरक्षण दिलंय. भगवान शंकराच्या गळ्यात देखील साप असतो आणि वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार सापाला मारणं हे सगळ्यात मोठा गुन्हा समजला जातो. सापाचं अन्न जर बघितलं तर 90% साप हे उंदीर खातात. उंदीर हे सापाचं अन्न आहे. त्याच्यानंतर सापसुरळी वगैरे किंवा इतर जे छोटे छोटे मोठे प्राणी साप खातो, बेडकासारखे प्राणी. परंतु त्याच्यामुळे मांजर जी असते ह्या मांजरीला मांजर ही सापाची शत्रू बनली, कारण मांजरीचं भक्ष्य स्वतः साप खातो. आता बघा मित्रांनो, जगद्गुरु जे तुकाराम महाराज किंवा संतांनी सांगितलं की रात्रंदिन रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, तशी गत ही शेतकऱ्याची असते. बघा, शेतकरी हा शहरी भागामध्ये दंश होण्याचं प्रमाण हे अगदी अत्यल्प असतं, परंतु खेड्यामध्येच जवळपास 90 ते 95% जे काही सर्पदंश होतात हे खेडेगावात होतात. कारण शेतकरी हा जंगलात असतो, शेतकरी हा खेड्यात राहतो. शेतीला पाणी देणं आणि इतर कामं करणं आणि झाडाझुडपांमध्ये बऱ्याच गोष्टी आपण जे काही वावरतो, शेतकऱ्याचा वावर हा रात्री अपरात्री शेताला पाणी देणं इत्यादी कामं करणं वगैरे आणि रात्री जंगलातून जाणं हे शेतकरी करतो. त्यामुळे मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याची चिंता करण्याची गरज आहे, कारण हा अतिशय जहाल आणि घातक असा साप आहे. तर बघा, याच्यामध्ये हेमोटॉक्सिक आणि सायटोटॉक्सिक नावाचं एक विष असतं. ते काय करतं की रक्ताला गोठू देत नाही. दोन्हीही काम करतं ते. रक्ताला गोठू देत नाही म्हणजे रक्त पातळ होतं. त्यामुळे त्याचे दोन्ही तिन्ही साईड इफेक्ट होतात. एक तर किडनी फेल होण्याची शक्यता असते. जर बाईट्स झाला, स्क्रीनवर बघू शकता की कशा पद्धतीने साधारणपणे जर घोणसचा बाईट झाला तर सेप्टिक होण्याचे किंवा गॅग्रीन होण्याची शक्यता ही जास्त असते. म्हणून जर घोणसचा बाईट्स त्या ठिकाणी झाला, दंश झाला आणि सेकंदाच्या तिसऱ्या भागाच्या एवढ्या फास्ट तो बाईट्स करतो, समजत देखील नाही आपल्याला. आणि त्याचे दात हे 1 इंच लांब असतात. बघा, डार्विनचा जो काही लॉ ऑफ इव्होल्युशन जो सिद्धांत होता मित्रांनो, तर त्या सिद्धांतानुसार जर बघितलं तर अनेक सापांमध्ये असं दिसतं की ज्या गरज नसताना साप हे मधल्या बाजूला जात असतात, परंतु घोणसचे दात हे 1 इंच लांब आणि पुढे असतात. त्याला भक्ष्य खाताना देखील अनेक सापांना त्रास होतो की त्या दातांचा. परंतु घोणसमध्ये एक विशेष असे की हे दात त्याला मधल्या बाजूला दुमडून घेऊ शकतो तो. इतकी रचना त्याची भारी असते की मधल्या बाजूला तो घेऊन इतर तो भक्ष्य खाऊ शकतो. आणि एका वेळेस मात्र तो 27 ते 30 थेंब इतके किंवा काही ठिकाणी असं सांगितलं की 40 ते 70 मिली इतकं एका वेळेस तो विष देण्याची क्षमता त्याची असते. तर माणसासाठी ही फार मोठी आणि प्राणघातक अशी मात्रा आहे तसा विचार केला तर. आणि जर बाईट्स झाला मित्रांनो, तर बघा, तर बाईट झाल्यानंतर एक तर लवकर उपचार होणं गरजेचं आहे, कारण बाईट झाल्यानंतर रक्तामधील जी प्रथिन आहे ती नष्ट होतात, त्यामुळे रक्त घट्ट होत नाही तर रक्त पातळ होतं. त्यामुळे नाकातून, कानातून, तोंडातून आणि मलमूत्र विसर्जन केंद्रांमार्फत रक्तस्राव होऊ शकतो. भयानक वेदना या होत्या त्या ठिकाणी झाल्यानंतर. हा एक आहे, 30 मिनिटाच्या आत जर उपचार भेटला नाही तर व्यक्ती हा दगावतो. तर मग मित्रांनो, मला हे सांगायचंय की हा जो घोणस साप आहे, या घोणस सापाला तसं जर बघितलं तर असं म्हणतात की एका वेळेस तो 30 ते 66 आतापर्यंत जो काही रेकॉर्ड आहे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की वेगवेगळ्या जे काही संस्था आहे या संस्थांनी त्याचा अभ्यास केला, नंतर 30 ते 66 इतके पिल्ल देतो तो. इतर जे काही साप आहे, नाग आहे किंवा इतर काही इंडियन कोबरा आहे, सगळ्या प्रकारचे साप हे अंडी देतात. मात्र हा साप पिल्लांना जन्म देतो. धामण रसेल वायपर किंवा घोणस हा पिल्लांना कसा जन्म देतो? तर ही थोडीशी गैरसमजूत आहे की त्याच्या पोटातच तो अंडी उबवतो आणि ती एक एक पिल्लू त्याच्या जननांग द्वारे बाहेर येतं, म्हणून आपल्याला असं वाटतं की त्याने पिल्लाला जन्म दिला, पण ऑलरेडी ते अंडी तो पोटातच घालतो. 30 ते 60 अंडी तो घालू शकतो. त्यामुळे त्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात खेडेगावात त्या ठिकाणी वाढलंय. आणि बघा, हा साप सकाळी उन्हामध्ये लवकर जे काही ऊन पडतं त्याच्याकरता उन्हामध्ये तो बाहेर आलेला त्या ठिकाणी असतो. तर बघा, ह्या दिवसात थंडीच्या दिवसात देखील हा साप आढळतो. तर याचा आढळ हा काळ्या जमिनीत जास्त असतो, ज्या गारव्याच्या जमिनी याच्यामध्ये जास्त असतो. तर मित्रांनो, बिबटे आणि साप यांचा अधिवास हा का वाढलाय त्याचे अनेक कारण आहेत. याचा अधिवास वाढला की ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट, जागतिक तापमान बदल किंवा जागतिक हवामान बदल याच्यामुळे अति पाऊस पडतो. ज्या ठिकाणी 700 मिलीमीटर पाऊस पडायचा तिथे तो पाणी आता 2-2, 3-3 हजार मिलीमीटर पाऊस पडतो. त्यामुळे यांचे जे काही रहिवास अधिवास होता तो नष्ट होतो आणि मग हे गावाकडे, खेड्याकडे आणि मोकळ्या जागेत पसरतात आणि त्याच्यामुळे त्यांचा जो अधिवासाचा जो काल आहे तो वेगवेगळ्या भागात वेगवेगळा वाढलाय. तर बघा, जसं आपण म्हणतोय की कलियुगाचा प्रभाव, तसं यांच्यावरती देखील त्याचा परिणाम झालाय. त्यामुळे याचा जो काही प्रमाण आहे झपाट्याने त्याची संख्या वाढते, कारण एक साप 50 ते 60 सापांना जन्म देऊ शकतो, इतकं खतरनाक आहे. आणि हा साप, या सापाने मृत्यू येण्याचं प्रमाण हे सर्वात जास्त असतं. एकतर नागाने जर चावा घेतला किंवा पटेरी मण्यारने चावा घेतला तर माणूस मात्र त्या ठिकाणी 1 तासापर्यंत जिवंत राहू शकतो किंवा त्याच्या वेगळ्या पद्धतीने त्याचा इफेक्ट होतो. परंतु याच्यामध्ये जे असलेलं सायटोटॉक्सिक आणि हेमोटॉक्सिक नावाचं जे विष आहे, हे विष काय करतं की रक्त पातळ करतं आणि किडनीच्या मागच्या बाजूला घट्ट करतं. त्यामुळे किडनी फेल्युअर होण्याची शक्यता अधिक असते याच्यामध्ये. हा सगळ्यात मोठा धोका आहे की सर्पदंशाने सगळ्यात जास्त घोणसच्या सर्पदंशाने सगळ्यात जास्त किडनी फेल्युअर होण्याची शक्यता ह्या जास्त असतात, किडनी फेल होते. दुसरं म्हणजे दोन पद्धतीने उपचार करावा लागतो. एक तर घोणस किंवा रसेल वायपर याचा बाईट्स झाला, दंश झाला तर तात्काळ 30 मिनिटाच्या आत त्याला अँटीव्हेनम ची लस देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर डॉक्टरच्या निगराणीखाली त्याला 8 ते 10 दिवस ठेवलं पाहिजे, रोज त्याची काळजी घेतली पाहिजे, कारण त्या ठिकाणी सेप्टिक होणे किंवा पाय सडणे किंवा गँग्रीन होणे असे प्रकार त्या ठिकाणी घडतात आणि कदाचित तो पाय देखील काढावा लागतो आणि सडत सडत पूर्ण शरीरात त्याची बाधा पसरते. अशा अनेक घटना त्या ठिकाणी झालेल्या आहेत. म्हणून गँग्रीन होणे, सेप्टिक होणे किंवा किडनी फेल होणे या घोणसची किंवा शरीरावाटे रक्त बाहेर पडणे हे फक्त घोणस सापाचीच लक्षण असतात. म्हणून शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे. तर बघा मित्रांनो, आता याची कुठली काळजी घ्यायची या सापाची अधिक माहिती देखील त्या ठिकाणी आपण बघून घेऊया. आता याचं जे काही नवजात घोणस असतं, नुकतंच जन्म झालेलं जे घोणसाचं पिल्लू आहे हे देखील माणसाला मारू शकतं, एवढं त्याच्यामध्ये विष असतं. इतकं भयानक त्याचा परिणाम त्या ठिकाणी असतो. घोणसाची एक सवय, हा पळून जात नाही, हा दबा धरून त्या ठिकाणी बसतो. हा पाय पडला की तो थेट चावतो. बरं, चावण्याचं स्पीड त्याचं एवढं जलद असतं, फास्ट, तर सेकंदामध्ये 3 वेळेस जरी झुमिंग केलं तरी आपल्याला समजणार नाही की हा चावला. आणि कुकरच्या शिट्टीसारखा हा आवाज देणारा साप आहे. तर बघा मित्रांनो, ती जी आता याच्याबद्दल अजून जी काही माहिती आहे ती आपण बघूया. तर याचं जे शास्त्रीय नाव जे आहे ते डाबोया, डाबोया हे त्याचं शास्त्रीय नाव आणि रसेल्स वायपर. आता रसेल्स आणि वायपर नावाच्या एका शास्त्रज्ञांनी याचा रिसर्च केला याच्यावरती, म्हणून त्याला डाबोया रसेल वायपर असं त्या ठिकाणी म्हटलं गेलं. हा आशिया खंडात आढळणारा प्रामुख्याने सर्वात जास्त आढळणारा हा साप आहे, कारण सर्वात जास्त अंडी पोटातच उबून बाहेर पिल्लांना तो जन्म देतो. स्क्रीनवर बघा कशा पद्धतीने तो देतो. तर मित्रांनो, डाबोया रसेली असं त्याचं जे शास्त्रीय नाव आहे. आता हा कणखर का बनला मित्रांनो, तर त्याची रंगसंगती जर बघितली तर गवताळ आणि इतर जे काही हा असतं त्याच्यातली मॅच करणारी रंगसंगती, त्यामुळे तो लक्षात येत नाही की हा साप या ठिकाणी आहे. आता अजून काही माहिती अशी की कुकरच्या शिट्टीसारखा आवाज देतो, तर त्याचं हे फार मोठं लक्षण आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जे काही विष असतं, होमोटॉक्सिक आणि सायटोटॉक्सिक असं मिक्स व्हॅस्क्युलोटॉक्सिक नावाचं जे विष त्याच्यावर असतं, जे रक्तविसरण संस्थेवर हल्ला चढवतं आणि त्याच्या चाव्यानंतर गुठळ्या होतात आणि त्याच्यामुळे त्या गुठळ्या निर्माण करणाऱ्या प्रथिनांचा नाश होऊन जखमेतून भळाभळा रक्त त्या ठिकाणी बाहेर येतं. हे त्याचं मुख्य लक्षण. नाकपुड्या, कान आणि गुदद्वारातून देखील रक्त बाहेर त्याचं येतं. तर सगळ्यात जास्त मृत्यू येण्याचं प्रमाण याचं या सापाचं असतं. तर मित्रांनो बघा, जर दंश झाला असेल तर त्या व्यक्तीला घाबरून देऊ नये. त्याला पट्टी देखील त्या जखमेभोवती कुठलीही पट्टी बांधायची नाही. अनेक व्यक्ती सांगतात की घट्ट पट्टी बांधावी, परंतु जर रसेल वायपर किंवा घोणस चावली तर कुठलीही पट्टी त्या ठिकाणी बांधायची नाही आणि लवकरात लवकर त्याला प्रतिविषाचे इंजेक्शन कुठं अवेलेबल होईल तर ते दिलं पाहिजे. तर मित्रांनो बघा, आता तुम्हाला एक सांगतो की याच्यासारखे दिसणारे जे काही साप आहे तर त्याच्यामध्ये स्लेंडर रेसर स्नेक हा बिनविषारी असतो. स्क्रीनवर बघा, हा साप देखील अनेक लोकांकडून मारला जातो. दुसरा म्हणजे कुकरी स्नेक, हा देखील रसेल वायपर किंवा घोणस सारखाच दिसतो. तिसरा एक आहे की कॉमन ट्रिंकेल स्नेक, तस्कर नावाचा एक साप आहे, हा देखील रसेल वायपर सारखा दिसतो. त्यानंतर डुरक्या घोणस हा देखील रसेल वायपर सारखाच दिसतो, डुरक्या घोणस बघा स्क्रीनवर. आणि दुसरं म्हणजे अजगर, हे देखील रसेल वायपर सारखंच असतं. असे 5 ते 6 प्रकारचे साप हे रसेल वायपर सारखे दिसतात, स्क्रीनवर बघून घ्या. तर मित्रांनो, साधारण हा साप अतिशय विषारी, सायटोटॉक्सिक आणि हेमोटॉक्सिक नावाचं जे काही विष आहे हे याच्यात असतं. तर ह्या सापाच्या साधारणपणे आता ही जी माहिती दिली, तर मित्रांनो आता याची काळजी तुम्ही काय घ्याल बघा. याची काळजी घेताना आपण शेतकरी असून आपण रात्रंदिन युद्धाचा प्रसंग आहे आपल्याला, त्यामुळे आपण बाहेर फिरत असतो, तर याचे जे काही स्नेक बाईट होण्याचे चान्सेस असतात. आता मी माझ्याकडे बघा स्क्रीनवर बघा, 2 प्रकारची ही अमेझॉन वरून हत्यारं बोलवली आहे. तर ही कशाला बोलवली आहे तर मित्रांनो बघा, साप जर कुणीही साप धरण्याचा प्रयत्न करतं, जर साप निघाला आणि तो अडगळीच्या खोलीत असेल किंवा घरात असेल तर जवळच्या सर्पमित्राला बोलवा किंवा सर्पतज्ञाला बोलवा, जो साप त्या ठिकाणी धरतो. तो जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर अशा प्रकारचे 2500 रुपयाचे साहित्य भेटतं बघा. ह्या ठिकाणी त्याला वायरोप असतो आणि अशा पद्धतीनं हे दाबल्यानंतर हा वायरोप मध्ये खेचला जातो आणि नंतर बघा जवळपास जबरदस्त दाब त्या ठिकाणी येतो. तर त्याच्यामध्ये बोट अटकलं तर बोट तुटून जाईल इतक्या दाब त्याच्यामध्ये असतो. त्यामुळे आपण साप धरताना 4 फूट लांबीवरच साप आपण याच्या साहाय्याने धरू शकतो आणि हे अतिशय लांब 4 ते 5 फूट लांब असताना हे सापाला धरता येतं. त्याला धरून व्यवस्थित गोणीमध्ये पोत्यात टाकून दूरवर त्याला आपण सोडू शकतो सापाला. आणि ही स्टिक त्याच्यामुळे स्टिक असल्यामुळे आपण त्याला लांबच करू शकतो. अशा पद्धतीने हे का घेतलं का आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये इंडियन कोबरा नाग अतिशय निघतात, आमच्याकडे खूप नाग निघतात, त्याच्यामुळे आपण साप मारत नाही. तर मी आतापर्यंत खूप प्रकारचे साप पकडले याच्या साहाय्याने आणि ते दूरवरती सोडून दिले जंगलामध्ये. त्याच्यामुळे साप कधीही मारू नका. साप हा निसर्गतः हा आपला मित्रच आहे, तो मोठ्या प्रमाणामध्ये उंदरांना त्या ठिकाणी खातो. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे जे हत्यारे ते प्रत्येकाच्या घरी पाहिजेच. तुम्ही याच्या अमेझॉन वरून ते धरण्याची जी कांडी आहे दोन्ही मागू शकता. तर याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित सापाला निदान बाजूला तरी करू शकता, हा एक भाग आहे. त्याच्यामध्ये बघा दुसरं एक असं हे की सापाला घोणसचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे मांजर. प्रत्येकाच्या घरी एक मांजर पाळलेली असावी. मांजर ही मी 4 वर्षापूर्वी एक इंडियन कोबरा जवळपास एक आमच्या मांजरीने अर्धा तास लावून धरला होता त्याने, म्हणजे ती त्याला पंजा मारायची, म्हणजे जखमी केलं होतं. म्हणजे तर मांजर नसती कदाचित साप घरात कुठेतरी लपला असता आणि प्रॉब्लेम झाला असता. त्यामुळे मांजर प्रत्येकाच्या घरात एक मांजर असावं. घराच्या आसपास येणारे जे काही साप आहे त्याला आणि शेतातल्या सापांना देखील मांजर मारण्याचं काम किंवा पळून लावण्याचं काम हे मांजर करत असते, म्हणून मांजर असावी आपल्याकडे. त्याच्यानंतर दुसरं असं की जर बाईट झाला तर लवकरात लवकर त्या व्यक्तीला तुम्ही हॉस्पिटलमध्ये नेण्याचं त्या ठिकाणी हे करावं. बघा आता अजून एक नवीन माहिती तुम्हाला अशी सांगतो की आपल्याकडे जे काही दंश होतात, सर्पदंश झाल्यानंतर आपण काय करतो की कुठली तरी गाडी बोलावतो, पटकन त्याला टाकतो आणि सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन जातो. तिथं नेल्यानंतर त्या ठिकाणी बऱ्याच वेळेस अँटीव्हेनम उपलब्ध नसते. अँटीव्हेनम नसल्यानंतर मग ते सांगतात की दुसरीकडे जाऊ द्या, मग तोपर्यंत वेळ जातो आणि रुग्ण दगावतो. अशा खूप केसेस झालेले आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी एक करा की तुमच्या तालुका सिव्हिलला तो नंबर तुमच्याकडे असू द्या, प्रत्येकाकडे घरी नंबर पाहिजे. ज्या ठिकाणी खाजगी रुग्णालयामध्ये देखील आता अँटी स्नेक व्हेनमची लस उपलब्ध असते त्यांचे देखील नंबर असू द्या. तुमच्याकडे 4 ते 5 नंबर असू द्या की अशी जर काही केसेस झाली तर पटकन आपण त्यांना आधी कॉल करायचा की तुमच्याकडे अँटीव्हेनम आहे का, तरच तिथे घेऊन जायचं. जर नसेल तर अशा वेळेस मात्र रुग्ण दगावण्याचे चान्सेस हे खूप असतात. बऱ्याच वेळा असं झालेलं आहे की इथून माझ्या गावावरून चांदवडला घेऊन जातो 15 किलोमीटर, तिथं लस नसते, तिथून नाशिकला नेईपर्यंत रुग्ण दगावतो. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, कधीही स्नेक बाईट जर झाला तर तुमच्याकडे कमीत कमी 4 ते 5 सिव्हिल हॉस्पिटलचे नंबर त्या ठिकाणी पाहिजे. आपल्या आसपासच्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे नंबर पाहिजे. खासगी रुग्णालयात जिथे अँटी स्नेक व्हेनम उपलब्ध आहे त्या ठिकाणी तर ते नंबर आपल्याकडे पाहिजे. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, घोणस साप हा अतिविषारी अतिजहाल असा साप आहे. इतर सापांसारखं त्याचं नाहीये. त्याला 2-3 प्रॉब्लेम येऊ शकतात, किडनी फेल्युअर होऊ शकते, जखम गँग्रीन सेप्टिक होऊ शकते आणि माणसाचा देखील रक्तस्राव बाहेर पडू शकतं शरीराच्या. म्हणून एवढा घातक असा साप, त्याचं प्रमाण वाढत आहे. त्याचं कारण सगळ्यात जास्त प्रजनन क्षमता. नाग इतक्या पिलांना जन्म देत नाही, परंतु हा 30 ते 66 इतक्या मोठ्या प्रमाणात पिलांना जन्म देतो. म्हणून त्याचं प्रमाण हे झपाट्यानं वाढत चाललंय. त्याच्यामुळे आपण सावध राहिलं पाहिजे आणि ही सगळी माहिती सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. छोट्या छोट्या गोष्टी, जसे ही स्टिक आहे, ही तुमच्या घरी पाहिजे. आपल्याला साप धरायचे नाही, परंतु सापाला सुरक्षित बाजूला करता येतं, हात न लावता. बरेच लोक टोकराने हलावतात, हात लावतात, तसं करायचंच नाही. कुणीच साप धरायचा नाही, कारण फार भयानक असतं त्याचं विष. म्हणून 4 ते 5 फूट लांब त्याला बाजूला करून बाजूला काढून देऊ शकता किंवा सर्पमित्र येईपर्यंत त्याला आपण बाजूला त्या ठिकाणी काढू शकतो किंवा आडगळीच्या खोलीतून. म्हणून असं चांगल्या प्रकारचं हत्यार प्रत्येकाकडे हवं. घरात एक मांजर पाळलेली असावी, सिव्हिल हॉस्पिटलचे जे नंबर असावेत सगळ्यांकडे. अशा ज्या गोष्टी या सगळ्यांनी लक्षात घ्या काय करायचंय. म्हणून घोणस चावल्यानंतर त्या जागी ब्लेडनी वार करायचा नाही, त्या जागी पट्टी बांधायची नाही किंवा आवळून बांधायचं नाही त्या ठिकाणी. लक्षात घ्या, जर केलं तर जखम सेप्टिक झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत घोणस सापाच्या, हे जे मी सांगितलं हे सगळ्यांनी त्या ठिकाणी लक्षात घ्या आणि त्यानुसार सापापासून आणि ह्या घोणस सापापासून आपले रक्षण करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर आवडला असेल हा व्हिडिओ तर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पाठवा हा व्हिडिओ आणि त्यानंतर तो शेअर देखील करा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ करता त्या ठिकाणी आपला चॅनल त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.